हॅलो जय महाराष्ट्र जय महाराष्ट्र बीडू वरून कोण बोलत बाप्पा खाडे बोलतोय मी भारतीय जनता पार्टीचा चालू असायची बर बर बोला ना काय अशा पोस्ट नका ना करू प्लीज कोणत्या अण्णाचं काय त्याच्यावर गाणं टाकले बांगो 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 असं काहीतरी गाणं टाकले काय टाकले मी पोस्ट काय केली वाचले का तुम्ही वाचेल ना बरोबर ते काय त्याच्यावर बा, बाई ते बाईच्या अंगात आलेलं आणि ते तुम्ही जाण टाकलं त्याच्यावर काहीतरी एडिट करून मी पोस्ट काय केली तुम्ही काय म्हटलात अन्नाच्या बाबतीत पोस्ट केली आहे मी कोण्या अन्नासाठी पोस्ट केली आहे ते सांगा मला त्याच्यावर टाकलं ना तुम्ही ते वॉल्मेटनाचं आंदोलन चालू होतं त्याच्यामध्ये त्याच्यावर तुम्ही टाकलं ना हे नऊ टंकी काहीतरी असत वाचलं मी ते मी कोणाचं नाव घेतलय नाव नाही घेतलेलं तुम्ही बऱ्याच जणांचं नाव घेतलेले हो वाल्मिका मी च नाव घेऊन पोस्ट केलेले आहेत मी कोणाला घाबरत ना, ना नाही परंतु तुम्ही मला आता आता तुम्ही मला जे व्हिडिओ बद्दल बोलत आहात ना तर त्या व्हिडिओमध्ये मी कोणाचं नाव घेतलंय का बरोबर आहे पण ते तुम्ही टाकले की नाही अच्छा तुम्ही भारतीय जनता तुम्ही भारतीय भारती जनता पार्टीचे तालुका सरचिटणीस आहात असं म्हटलात आणि तुम्ही मला व्हिडिओच्या सुरुवातीला मला म्हटलात अवघड होऊन जाईल तुम्हाला बी आणि आम्हाला बी बरोबर हे तुमचं वाक्य अवघड नाही असं बोललेलं नाही मी तुम्हाला असं नाही म्हटलं तुम्ही काय म्हटलं नाही नाही असं टाकू नका म्हटलं तुम्ही पोस्ट असं कसं मुळ करताय म्हणलं तुम्ही सोशल मीडिया माझा सोशल मीडिया माझा रिचार्ज माझा मोबाईल माझा मी काही टाकेल काय होतं काय होतं माझ्या का समाजामध्ये दुफळी निर्माण होती त्याच्याकरता मी तुम्हाला बोललो ना बर समाजामध्ये दुफळी निर्माण होण्यासारखं काय मिनिट ऐकून घ्या तुम्ही तुम्ही ऐका तुम्ही ऐका त्याच्यामध्ये आता तो व्हिडीओ वरून ऐका आता तो व्हिडीओ सगळ्या न्यूज चॅनलनी दाखवला तेव्हा समाजामध्ये दुफळी निर्माण झाली नाही परंतु जेव्हा मी तो व्हिडिओ पोस्ट केला तोही फक्त थोडासाच दहा एक वीस सेकंदाचा तर तेव्हा समाजामध्ये फळी निर्माण झाली का हो रोज तुमच्या ऐका रोज तुमच्या भारतीय जनता पार्टीचे समर्थक आता मला बोलू द्या तू रोज तुमच्या भारतीय जनता पार्टीचे समर्थक पदाधिकारी इतक्या घाणेरड्या पद्धतीनं माझ्यावरती कमेंट्स करतात तेव्हा दोन समाजामध्ये दुफळी निर्माण होत नाही का तेव्हा माझ्या समाजाच्या लोकांना वाईट वाटत नसेल का याचा तुम्ही विचार केलात का किंवा माझ्या पक्षातल्या लोकांना वाईट वाई वाटत नसेल का किंवा माझ्या घरच्या ना माझ्या फेसबुकला माझी आई माझा भाऊ माझा मामा माझे सगळे नातेवाईक माझ्या फेसबुकला आहेत ते हे कमेंट्स वाचून त्यांना वाईट वाटत नसेल का तुम्ही याचा कधी विचार केलात का तुम्ही लोकांनी वाटतंय ना वाटतंय ना बरोबर आहे ना हे तुमचं सगळं मान्य आहे पण आज जे घटनागडी आष्टी आष्टी तालुक्यामध्ये बरोबर तर त्याच्यामध्ये आता ते पार्थिंग समाजाच्या लोकांना मारलं गेलं लो। आता ह्याच्यामध्ये हा उचललं नाही प्रकरण बरोबर मला मा काय माहिती मी अजून सकाळपासून काही पाहिलंच नाही मग तुम्हाला ही गोष्ट लक्षात घेते इकडली समजा ही घटना झाली याच्याबद्दल तुम्ही वाल्मिकांना व्हिडिओ व्हिडीओ एडिट करून काहीतरी टाकतो व्हिडिओ कधीच आहे परवा आणि एडिट काय केलाय मला एक सांगा बांगो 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 म्हणजे काय सांगा हे गाणं नाहीये का गाणं आहे ना बांगो बांगो म्हणजे चुकीचं आहे का बांगो बांगो म्हणजे शिवी आहे काही का का वाईट आहे काही अभद्र आहे नाही नाही अभद्र नाही आहे आम्ही तुम्हाला काही चुकीच नाही तुमच्या भारतीय जनता पार्टीच्या आता तुम्ही तुमच्या पक्षाचं नाव तुम्ही तुमच्या पक्षात पूर्ण होऊ द्या माझं तुम्ही तुमच्या पक्षाचं पक्षा नाव होता तुम्ही तुमच्या पक्षाचं नाव घेतला होतात म्हणून मी तुम्हाला विचारते जेव्हा संतोष बांगरच्या लोकांनी माझे शॉर्ट कपड्यातले फोटो सगळ्या सोशल मीडियावरती व्हायरल केले होते तेव्हा तुमचे चिंचवडवाले हे मी जे नावं सांगते चिंचवडवाले मला एकच नाव आठवते म्हणून असे अनेक तुमचे भाजपचे पदाधिकारी माझे शॉर्ट कपड्यातले त्याला एकदम माल पिएंगे तो माल पियेंगे अशा घाणेरडे गाणे लावून माझे फोटो सगळीकडे जवळ जवळ दीड वर्ष झालं सगळीकडे व्हायरल करतात तेव्हा माझ्या समाजातल्या आणि माझ्या घरातल्या लोकांना वाईट वाटलं नसेल का हो भाऊ तेव्हा तुम्ही, तुम्ही फोन केलात का की ताई मी भारतीय जनता पार्टीचा एक असा असा कार्यकर्ता किंवा पदाधिकारी फोन करतोय तुमचे फोटो हे संतोष बांगरच्या माणसांनी व्हायरल केलेले आहेत त्याच्यात आमच्याही त्याच्यात आमच्याही पक्षाचे लोक व्हायरल करत आहेत त्या आम्हाला वाईट वाटते ताई तुम्ही याच्यावरती ऍक्शन घ्या असा तुम्ही एखादा मला फोन केलात का भाऊ तुम्ही ऐका प्रत्येक सोशल मीडियावर तुम्ही चेक करा चुक नाही तुमच्या भारतीय जनता तुमच्या भारतीय जनता पार्टीच्या फक्त एका व्यक्तीने फक्त एका व्यक्तीने माझ्याकडे पुरावा आहे म्हणून मी सांगते फक्त एका मुलीने त्याचं नाव सुनैना होले मला त्या सुनैना होले फक्त म्हटलं होते तिचा फोटो तुम्ही कोणी व्हायरल करू नका म्हणून फक्त ती एक मुलगी आहे बाकी कोणीच म्हटलं नाही उलट तुम्ही सगळ्या लोकांनी माझ्या घरामध्ये संतोष बांगरनी जी बाई प्लांट केली तिनं कदाचित माझा जीव घेऊ शकली असती माझ्या घरामध्ये मी कसेही कपडे घालेल माझ्या घरातल्या फोटोतले म्हणजे घरातले फोटो, घरा फोटो। सगळीकडे मागच्या दीड वर्षापासून सगळीकडे घाणेरडे हे टाकून गाणे टाकून सगळीकडे व्हायरल केले जातात तुमचं मागच्या अडीच वर्षापूर्वी ऐकून घ्या पूर्ण आता मागच्या अडीच वर्षापूर्वी सुद्धा तुमचे देवेंद्र फडणवीस गृहमंत्री होते तेव्हाही तुमच्यापैकी एक जणाचा सुद्धा एफ आय आर देवेंद्र फडणवीसांनी किंवा तुमच्या त्या पोलीस प्रशासनाने लिहून घेतलेला नाही देवेंद्र फडणवीसांना टॅग करून सुद्धा आणि आजही तुमच्याच देवेंद्र फडणवीस तुमच्याच पक्षाचे देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत आणि गृहमंत्री आहेत तर तुमच्या पक्षाचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री असल्या कारणानं तुम्ही एका महिलेला फोन करून जे मी चूक केलेली नाही किंवा मी कोणाला अभद्र बोललेली नाही मी कोणाला शिवी दिली नाही तरी तुम्ही मला फोन करून असं म्हणताय की तुमच्यासाठी वाईट होईल म्हणून वाईट होईल मी असं बोललेलंच नाही तुम्हाला अशी काय गमकी वगैरे काही बिलकुल असं उद्देश उद्देश तर त्याच उद्देशाने फोन केलात ना दुपळी तुम्ही माझ्या एका प्रश्नाचं उत्तर द्या ना माझे जेव्हा शॉर्ट कपड्यात व्हिडिओ व्हायरल केले तेव्हा माझा मराठा समाज माझ्या मराठा समाजाला वाईट वाटलं वाट नसेल का की आपल्या मराठा समाजाच्या पुरीच्या छोट्या छोट्या कपड्यातल्या फोटो सगळीकडे दारूचे गाणे लावून मी माळकरी घराण्यातून येते माझा अख्खा खानदान माळकरी आहे माळकरी घरात एका वारकरी घर फोटोला दारूचे गाणे लावून सगळीकडे व्हायरल केले तेव्हा माझ्या मराठा समाजाला वाईट वाटलं असेल का आम्ही त्यावेळेला टाका तुम्ही ऍक्शन घेत तुम्ही ऍक्शन घेतली ना त्याच्या टाका माझ्याकडे हजारो भारतीय जनता पार्टीच्या हजारो कार्यकर्त्यांनी माझे व्हिडिओ व्हायरल केले किंवा माझे फोटो व्हायरल केलेले माझ्याकडे त्याचे पुरावे आहेत एक मिनिट चुकीच्या गोष्टीला तुमची फक्त एकमेव मी तिच्या नावासही सांगते ती सुनैना होले फक्त तिने म्हटली होती की त्या मुलीचे ती तिने कसे कपडे घालो तिच्या घरामधले कपडे व्हायरल करू नका हे फक्त त्या सुनैना होले बोललेली आहे बरोबर आहे की माझ्या मी ते बांगो बांगो गाणं टाकून आणि काय हो सगळ्या मीडियानी सगळ्या न्यूज चॅनल वाल्यांनी दाखवलं आजही सगळ्या सोशल मीडियावरती ते आहे तेव्हा दुफळे निर्माण नाही होत पण अयोध्यानीच पोस्ट केल्यावर कशी काय दुफळे निर्माण झाली भाऊ मला जरा एकदा सांगा बरं नाही पण ह्याच्यामध्ये कमेंट वाचा ना तुम्ही कमेंट ह्याच्यामुळे मी काय म्हणतो कमेंट मी, मी वाचत नाही कमेंट मी वाचत नाही तुमचेच लोक मला अत्यंत घाणेरड्या कमेंट करतात म्हणून मी कधीच कोणाची कमेंट वाचत नाही तुमचेच लोक मला अत्यंत घाणेरड्या कमेंट करतात कधी तुम्ही कधी तुम्ही कधी तुम्ही कधी माझ्या सोशल मीडियाच्या तुम्ही कधी माझ्या सोशल मीडियाच्या खालच्या कमेंट्स वाचलात का रांड छक्का हिजडा अजून असे अनेक घाणेरडे कमेंट्स असतात माझ्या ह्याच्यावरती अनेक घाणेरडे कमेंट असतात मी फक्त तुम्हाला उदाहरण दिलं दोन तीन असे घाणेरडे अत्यंत घाणेरडे कमेंट्स माझ्या खाली असतात आणि तुम्ही मला म्हणता की मी कमेंट्स वाचायच्या कमेंट म्हणून का तुमच्या लोकांनी केलेल्या घाणेरड्या कमेंट करून मी माझं मानसिक आरोग्य खराब करून घ्यायचं का तुमच्या कमेंट वाचून मी काय म्हणतो ऐकून घ्या फक्त दोन मिनिट आता तुमचं मी ऐकलं आम्ही तसल्या गोष्टीला सारा देत नाहीत कारण तो कुठली असू दे आपल्या ते बघिनी असतील त्याच्यामुळं आम्ही ते जे काय कमेंटवर आक्षेपार करते त्यांना आम्ही डायरेक्ट फोन करून जाब विचारतो माझ्या मध्ये माझ्या मध्ये तुम्ही म्हटलात ना जाब विचारतो मग माझा तुम्हाला प्रश्न आहे माझ्या व्हिडिओ मध्ये काय आहे ते सांगा एक मिनिट ऐकून घ्या माझ्या कोणाचं नाव घेतलंय माझ्या कोणाचं नाव नाव घेतलंय जिल्ह्याचं घेतलंय कालच्या व्हिडिओ मध्ये तुम्ही आता जे टाकला का व्हिडिओ त्याच्यामध्ये तुम्हाला माहितीये का अण्णांनी दोनशे दोनशे मुलीचे कन्यादान केलेले तुम्हाला आहे का माहिती आणि किती गरीब कुटुंबाला मदत केलेली ते आहे का माहिती तुम्हाला थे अण्णा तर बातम्यांमध्ये तुमचं अण्णा खंडणी मला तर काय माहित नाही पर्सनल मला माहित नाही पण मी जे बातम्यांमध्ये ऐकले बातम्यांमध्ये जे ऐकलंय आता सगळे न्यूज चॅनल कशा काय चुकीची माहिती देतील लोक खंडणी त्यांच्यावरती खंडणी बरं ऐका ऐका ना ऐका ना मी आता काय करते मी आता काय करते व्हिडिओ पोस्ट करते ज्याच्यामध्ये काहीतरी अण्णा ऐंशी लाखाचं याचं त्याचं काहीतरी माझ्याकडे अजून एक व्हिडिओ आलेला आहे तोही मी पोस्ट करते आता मला काय माहिती तुमचं अण्णा किती आणि काय हो काल एक मनुष्य जाधव नावाचा त्यांनी अंगावरती काहीतरी ओतून घेतलेलं होतं तर त्या त्या मनुष्याच्या घरच्या मंडळींचं नाव हे कुंटणखाना किंवा ते काहीतरी कला केंद्र चालवत असताना दोन हजार बावीस ची बातमी होती हेच कामात कार्य तुमच्या अण्णाचं कशा समजकार की तुम्हाला काय माहिती आहे समजकार काय की दोनशे दोनशे विवाह सोहळे केले त्या तुम्हाला काय माहिती आहे हो बाय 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 सांगायला बाई खरंच का हो खरंच का हो आणखीन बोलताय माय खरंच का हो मला तर आता माय मला आता मराठवाड्याकडच्या भाषेतलंच बोलावं वाटेल माय किती गुणाचा हाय ग माय माय किती गुणाचा हाय ग अण्णा किती गुणाचा हाय ग अण्णा किती गुणाचा आहे धस साहेबानं सांगितलंय सांगितलं ना धस साहेबांना धस साहेबांना आता धस साहेबांना कळेल फक्त थोडं तुमच्या पक्षाच्या धस साहेबांनी सांगितलंय आहे आता ती आमची चूक झाली ना आम्ही थोडं लोकांना निवडून दिलं म्हणून आमची चूक झाली हे झाला ना विषय बाई असं कसं काय म्हणता तुमच्या पक्षाच्या पदाधिकाऱ्याला आमदाराला तुम्ही असं कसं काय म्हणता नाही नाही ती चूक झाली ना फक्त आमच्या लोकांची साहेबांची काय लोकांच्या म्हणलात ना शंभर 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 लग्नाचं काय सांगता आमच्या आमच्या आम युवासेनेचे पोरं शंभर शंभर पोरींचे लग्न करतात तुला माहितीये काय माहिती आहे का नाही माहिती म्हणून वसमत मधला आमचा पदाधिकारी आहे तालुक्या लेवलचा युवासेनेचा साध्या युवासेनेचा म्हणजे असं पण नाही की फादर बॉडीचा युवासेनेचा पदाधिकारी ते पोरींचे शंभर शंभर लग्न लावून देते त्याच्यात कोणती गोष्ट आहे त्याच्यात कोणती मोठी गोष्ट आहे त्याच्यात कोणती मोठी गोष्ट आहे अहो ऐका ना आमचा अजून एक जिल्हा प्रमुख आहे संदेश देशमुख त्यांना कोविड काळामध्ये लोकांच्या डेड बॉडी अंगावरती नेऊन उचलून नेऊन लोकांची ऐका ना लोकांची एवढी आता सुद्धा रोज रोज पन्नास लोकायला मदत करताय कोणाचे पोलीस स्टेशन असेल कोणाचं दवाखान्याचा असेल त्याच्यात काय तुम्ही मी काय म्हणतो जग मित्र कार्यालय मध्ये ते कुणासाठी चालत होत बिल्डिंग बरं मला एकाच प्रश्नात उत्तर द्या बरं आता आता जे आम्ही ऐकलं ऐका ना आता तुम्ही अण्णाचं लय सांगायलात ना गुणगान आता मला एक सांगा असं आता बातम्यामध्ये असं दाखवलं की अण्णा हा मुंडे साहेबाकडं घरगडी होता म्हण आता खरं खोटं माहित नाही मी बातम्यामध्ये जे बघितलंय मी ते तुम्हाला सांगायला आता अण्णा घरघडी होता म्हण मग त्या अण्णाची चारशे का चार हजार कोटीची प्रॉपर्टी आणि त्या अण्णाच्या दोन दोन बायका चार चार लेकर मिळ विचारली दोन बायकाच्या सोड द्या दोन बायकाच्या सोड दोन बायकाचा सोडा त्याची चारशे का चार हजार कोटीची प्रॉपर्टी कशी झाली अण्णाची काय करतो एवढी रोज सगळे पत्रकार सांगायला हे मी आता बडे काम बघितलं टी टीव्ही नाईन च बघितलं सगळ्याच्या हे तर फक्त दोन उदाहरणं दिलेच बरं नाही अजून म्हणताल मी फक्त काय दोन चार चॅनल चॅनलवर तुमच्या अन्न बरं एकाच्या जाऊ द्यान आता कोणत्या पण सोशल मीडियावरती प्रत्येक न्यूज चॅनलच्या हे तर त्याच्या खाली त्याच्या अन्नाची किती प्रॉपर्टी ती सुद्धा सांगितलेलं आहे हा त्याच्यानंतर अजून तुमचे कोणतरी सांगितले होते ना ऐका ना ते आता एक व्हिडिओ होता बघा एक एक कोणतरी काका म्हणले होते रोजचे एक कोटी घेतल्याशिवाय म्हणजे खंडणी म्हणा किंवा त्याचं इन्कम म्हणा किंवा जे काय म्हणा रोजची एक कोटी कमाई केल्याशिवाय अण्णाला झोप लागत नव्हती म्हण हे खरं आहे का काय तुम्ही काय बोलताय तुम्ही मी काय बोलत नाही बाय छान कि बा मान कि बाची शपथ मी खोटं बोलणार झाले जे मी बातम्यामध्ये बघितलं तेच मी सांगायला पण बोलत उलम्यावरती अहो मग तुम्ही केस करा ना सरकार तुमचं आहे भाजपचं सरकार आहे तुमचं तुमच्या मुख्यमंत्र्याला हाताशी धरा तुमचे जे कोण मंत्री असतील ते ब्रॉडकास्टिंगचे याचे त्याचे अजून कोणते कोणते मंत्री असतात मी तर खेड्याची आहे मला तर काय माहित नाही बाई कोणते कोणते तुमच्या मुख्यमंत्र्याला म्हणा हे जे टीआरपी वाले दाखव हे बातम्यावाले आहेत की नाही हे ते जे टीआरपी वाढले त्यासाठी काय बी दाखवायले तर बरं जाऊ द्या आता मला भूक लागली तुम्हाला बोलून बोलून मी फोन ठेवते बाय ठीक आहे